शहादा नगरपालिका आणि तळोदा नगरपालिका निवडणुकीत युती करू असं आमदार राजेश पाडवी म्हणतात. मात्र अजून जागा वाटप झाली नाहीये, बोलणी सुरू आहे. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी असं वक्तव्य केलंय. पहा काय म्हणालेत आमदार चंद्रकांत रघुवंशी.
लागल्या त्याच्यात नवापूर नगरपालिका सुद्धा ही निवडणूक आहे, पण महायुतीच्या संदर्भामध्ये कोणत्या पक्षाच्या बरोबर कोणी जायचं असा निर्णय स्थानिक पातळीवर घ्यावा असं म्हणून आम्हाला आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आदेश दिले आणि त्याप्रमाणे मला वाटत नाही नवापूरमध्ये भारतीय जनता पक्षाचं काही फार मोठं वलय आहे असं, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांच्याबरोबर आमच्या शिवसेनेचा सांगड घालावी असा एक प्रयत्न स्थानिक पातळीवरती आहे. भारतीय जनता पक्षाचा नंदुरबार, तळोदा, शहाद्यामध्ये चर्चा सुरू आहे. शहादा आणि तळोद्याचे आमदार दोन्ही ठिकाणी आपण शिवसेनेच्या बरोबर युती करून लढू असं म्हणतात आहे, पण जागा वाटप अजून झालेलं नाही. 10 तारखेपर्यंत हे सगळं चित्र स्पष्ट होईल. परंतु नवापूरमध्ये सुद्धा आमचे उमेदवार उभे करण्याची आमची इच्छा आहे. विस्कटत नाही तोपर्यंत आम्ही जाहीर करू शकत नाही अशी बंधनं मला आहे. भरत भाऊने ठीक आहे जाहीर करून टाकला, त्यांचं काय समन्वय होता मला माहीत नाही, पण भविष्यामध्ये ज्याला बी उभं करू त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू. या राज्याचे माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री यांनी नमो उद्यान प्रत्येक गावाला बनवायचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रातल्या सर्व नगरपालिकेंना 1 कोटी रुपये दिले आहेत. तुमच्या बी नगरपालिकेला 1 कोटी रुपयाचा GR येऊन गेलाय. जागा कुठली आहे मला माहीत नाही, आपण एवढा हस्तक्षेप अजून केला नाही, पण नंतरच्या काळामध्ये एक चांगलं गार्डन सुद्धा 1 कोटी रुपयामध्ये चांगलं गार्डन होईल, पण एक चांगलं गार्डन सुद्धा नवापूरमध्ये नमो उद्यानच्या नावाने होणार आहे.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.